नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहणार आहोत वास्तू नियमानुसार झोपण्यासाठी अशुभ दिशा. बेडरूम हे असं एक स्थान असतं ज्या ठिकाणी आपण दुसऱ्या दिवशी लागणारी ऊर्जा ही संपादित करत असतो. कारण पूर्ण दिवसभराच्या थकव्यानंतर नवीन दिवस ऊर्जावान होण्यासाठी बेडरूम ही वास्तू नियमानुसार योग्य ठिकाणी असणं अतिशय गरजेचं असतं. आता आपण बघूयात की वास्तू नियमानुसार झोपण्यासाठी बेडरूमसाठी कोणत्या दिशा अशुभ आहेत. त्यातील सर्वप्रथम येते ते म्हणजे पूर्व आग्नेय. ही दिशा वास्तू नियमानुसार बेडरूमसाठी अशुभ आहे. त्यानंतर दुसरी दिशा येते ती म्हणजे दक्षिण नैऋत्य. ही ही दिशा वास्तू नियमानुसार बेडरूमसाठी अशुभ आहे. आणि तिसरी दिशा येते म्हणजे पश्चिम वायव्य. ही ही दिशा बेडरूमसाठी वास्तू नियमानुसार अयोग्य आहे. आता सर्वप्रथम आपण दिशा बघूयात. ही आहे पूर्व दिशा, ही आहे पश्चिम दिशा, ही आहे दक्षिण दिशा आणि ही आहे उत्तर दिशा. आता आपण सुरुवातीला म्हणलो ती दिशा म्हणजे पूर्व आणि आग्नेय. आता ही दिशा पूर्व आग्नेय दिशा म्हणजे पूर्व दिशा आणि आग्नेय दिशा याच्यामध्ये येणारी जी दिशा असते तिला आपण पूर्व आग्नेय दिशा म्हणतो. त्यानंतरची जी दुसरी अशुभ दिशा आहे ती म्हणजे दक्षिण नैऋत्य. ही दिशा दक्षिण दिशा आणि नैऋत्य दिशा या दोन दिशाच्या मध्ये येते, तिला आपण दक्षिण नैऋत्य दिशा म्हणतो. आणि तिसरी दिशा आहे ती म्हणजे पश्चिम वायव्य. आता ही दिशा वायव्य दिशा आणि पश्चिम दिशा याच्यामध्ये येते म्हणून याला आपण पश्चिम वायव्य दिशा म्हणतो. आता आपण म्हणतोय की या पूर्व आग्नेय, दक्षिण नैऋत्य आणि पश्चिम वायव्य या दिशा बेडरूमसाठी यूज करू नयेत. आता याचं कारण काय आहे? पूर्व आग्नेय दिशा ही चिंता देणारी दिशा आहे. तुम्ही जर का या ठिकाणी तुमचं बेडरूम बनवलं, तुम्ही या ठिकाणी जर का झोपत असाल तर नक्कीच तुम्ही चिंतेचे शिकार होऊ शकता. तुमच्या मनामध्ये विनाकारण विचार हे येतील व ते वाढतच जातील. यामुळे तुम्ही चिंताग्रस्त होण्याची जास्तीत जास्त शक्यता असते ज्यावेळी तुम्ही तुमचं बेडरूम हे पूर्व आग्नेय या दिशेस बनवता. यानंतर दुसरी जी अशुभ दिशा आहे ती म्हणजे दक्षिण नैऋत्य. आता दक्षिण नैऋत्य ही दिशा अशुभ का? वास्तुशास्त्राच्या नियमानुसार नैऋत्य दिशेत झोपलं झोपलं तर कधीही उत्तम असतं आणि या दिशेत झोपल्यामुळे चांगली आपणास स्थिरता मिळते. हां, हे तर बरोबर आहे, पण आपण बोलतोय ती दिशा म्हणजे दक्षिण नैऋत्य. ही दिशा दक्षिण आणि नैऋत्य या दिशेच्या मध्ये येते. आता दक्षिण नैऋत्य ही दिशा अशुभ का? कारण ही दिशा म्हणजे डिस्पोजलची दिशा आहे. तुम्ही ज्यावेळी या दक्षिण नैऋत्य या भागात तुमचा बेड ठेवता, बेडरूमची व्यवस्था करता, त्यावेळी तुम्हाला अनेक संकटांना सामोरे जावं लागतं. तुम्हाला मोठ्या प्रमाणात हेल्थ इश्यूज येतात.
यामुळे दक्षिण नैऋत्य ही दिशा तुम्ही झोपण्यासाठी कटाक्षाने टाळावी. आणि तिसरी दिशा आपण जी बोललो झोपण्यासाठी जी अयोग्य दिशा आहे ती म्हणजे पश्चिम वायव्य दिशा. ही दिशा वायव्य दिशा आणि पश्चिम दिशा याच्यामध्ये येते. आता ही दिशा वास्तू नियमानुसार झोपण्यासाठी अशुभ का आहे? कारण पश्चिम वायव्य दिशा ही आपणास डिप्रेशन देत असते. त्यामुळे जर का तुमचा बेडरूम हा पश्चिम वायव्य या दिशेस येत असेल आणि तुम्ही या ठिकाणी झोपण्यासाठी त्याचा वापर करत असाल तर नक्कीच तुम्ही डिप्रेशनची शिकार बनू शकता. तुमची मानसिक स्थिती ही चांगली राहत नाही व त्यामुळे तुम्ही सतत चिंतेत राहून तुम्हाला डिप्रेशन येण्याची मोठी शक्यता पश्चिम वायव्य दिशेस बेडरूम असल्यानंतर निर्माण होते. आता आपण बघितलं की वास्तू नियमानुसार तुम्हाला कोणत्या दिशेस बेडरूम हे अवॉइड करायचं आहे. आता यानंतर तुम्ही जर का मॅरिड असाल तर तुम्हाला ईशान्य या दिशेशी तुम्हाला बेडरूम हे अवॉइड करायचं आहे. तुम्हाला जर का संतती होण्यासाठी प्रॉब्लेम्स जर का येत असतील तर तुम्हाला वायव्य दिशेसही बेडरूम तुम्हाला अवॉइड करायचा आहे. इतर ज्या दिशा आहेत, उत्तर दिशा, पूर्व दिशा, आग्नेय दिशा, दक्षिण दिशा, नैऋत्य दिशा आणि पश्चिम दिशा या दिशेस तुम्ही तुमचं बेडरूम हे बनवू शकता. ते वास्तुनियमानुसार तुम्हाला लाभदायक ठरताना दिसतं. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, तुमच्या वास्तूचं तुम्हाला निरीक्षण करून घ्यायचं असेल, वास्तूमधील जे काही दोष असतील त्याचं निराकरण करायचं असेल व समृद्ध असं जीवन जगायचं असेल, तुम्हाला ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र याबद्दल जर का आमचं मार्गदर्शन हवं असेल तर आमच्याशी संपर्क करा. आणि आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला रोज मी पाहण्यासाठी व त्यातून नाविन्यपूर्ण अशी माहिती तुम्हाला मिळण्यासाठी, ज्या माहितीचा वापर तुम्ही दैनंदिन आयुष्यास आयुष्यात करून समृद्ध असं जीवन तुम्हाला जर का जगायचं असेल तर आमच्या चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा. Thank you.